यूट्यूब चॅनलमध्ये आणि Grape Master ॲपमध्ये देखील आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, ह्या आठवड्यामध्ये वातावरणामध्ये ढगाळ हवामान, दव आणि धुकं याचबरोबर एक प्रकारचं कोंदट असं वातावरण सर्वच द्राक्ष पिकामध्ये असणाऱ्या सर्वच विभागामध्ये दिसून येत आहे. आणि ह्या अशा रोगट, ढगाळ आणि दव धुकं असलेल्या वातावरणामध्ये आपल्या बागेमध्ये अनेक अडचणी येऊ शकतात. यामध्ये प्रामुख्याने चार अडचणी येऊ शकतात. त्याच्यामध्ये पहिली गोष्ट म्हणजे ज्या बागा आत्ता तयार झालेल्या आहेत, ज्या ठिकाणी 15-16 शुगर तयार आहे, त्या ठिकाणी क्रॅकिंगची समस्या ह्या थंड, ढगाळ, दव धुकं असणाऱ्या वातावरणामध्ये 100% येऊ शकते किंवा काही ठिकाणी हलकीशी क्रॅकिंग देखील दिसायला लागली आहे. शक्यतो सोनाका व्हरायटीमध्ये ही क्रॅकिंग जास्त दिसते, तर ही क्रॅकिंग समस्या येऊ शकते. दुसरी गोष्ट म्हणजे करपा आणि डावणी हा पहिल्या दिवसापासून ह्या वर्षी आपल्या बागेचा पिच्छा पुरवलेला आहे आणि त्यामुळे कोवळ्या फुटे असणाऱ्या बागावरती पहिल्या 30-35 दिवसाची बाग असेल तर त्या ठिकाणी करपा आणि डावणीचा प्रादुर्भाव होण्याची दाट शक्यता आहे. परंतु जुन्या बागावरती डावणी करपा असेल तर तिथे देखील डावणीचा प्रादुर्भाव होऊ शकतो. तिसरी गोष्ट म्हणजे भुरी. मागच्या पंधरवड्यात असणाऱ्या थंड वातावरणामध्ये भुरीचा प्रादुर्भाव हा वाढीस लागलेला होताच, परंतु आधीच ह्या रोगट आणि ढगाळ वातावरणामध्ये दवधुका असताना देखील अशा वातावरणामध्ये, कोंदट वातावरणामध्ये आपल्याकडे भुरीची देखील समस्या वाढू शकते. आणि चौथी जी समस्या आहे मित्रांनो, ती म्हणजे अशा काल थंडी, आज ढगाळ, उद्या पाऊस, तर अशा ह्या वातावरणामध्ये देखील तुमच्या बागेवरती, वेलीवरती अबायोटिक स्ट्रेस, ताणतणाव वाढून वेली पिंगट, वीक, निस्तेज होतात आणि त्याचाही परिणाम आपल्या द्राक्षाच्या उत्पादनावर होऊ शकतो. मित्रांनो, बंगालच्या उपसागरात असणाऱ्या येणाऱ्या चक्रीवादळामुळे आपल्या संपूर्ण महाराष्ट्र ह्या ढगाळ, दव धुकं ह्या वातावरणाने व्यापलेला आहे आणि पुढे जाऊन 2-3 दिवसांनी 26-27ला कुठेतरी कमी जास्त प्रमाणात हलकासा पाऊस येण्याची देखील शक्यता आहे आणि त्यामुळे ह्या चार समस्यांचा सामना आपल्या प्रत्येक द्राक्ष बागायतदाराला कमी अधिक प्रमाणात करावा लागणार आहे. तर पहिली जी समस्या आहे ती क्रॅकिंगची. तर ह्या क्रॅकिंगच्या समस्येसाठी काय करायचं ते आज आपण बघूया. क्रॅकिंगची शक्यता जिथं 12, 13, 14, 15 शुगर असेल त्या ठिकाणी क्रॅकिंग होण्याची दाट शक्यता असते. त्या ठिकाणी आपल्याला एकतर पाणी नियोजन अतिशय मजबूत करावं लागणार आहे. 26-27ला पाऊस सांगितला आहे तर आज तुम्हाला पाणी चांगल्या प्रकारे द्यावं लागणार आहे. एक फील्ड कॅपॅसिटीच्या पर्यंत तुम्हाला पाणी देणं अत्यंत गरजेचं आहे. थोडक्यात बहुत फुटेपर्यंत पाणी देणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी कॅल्शियम क्लोराईड, साधा ट्रॅक्टर असेल तर 200ला 400 ग्रॅम घेऊन तुम्ही फवारणी करू शकता. ASS machine तुम्ही घेणार असेल तर 1 ते 1.5 किलो कॅल्शियम क्लोराईडची फवारणी करू शकता. याचबरोबर मित्रांनो तुम्हाला शुगर 1 ते 2 किलो शुगर, साधी आपली खाण्याची चहामध्ये घेण्याची जी शुगर असते ती शुगर घेऊन देखील आपल्याला एक स्प्रे देणं अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, ऑस्मॉसिस प्रेशरनं जिथं जास्त कॉन्सन्ट्रेशनकडनं म्हणजे मण्याच्या आत जास्त कॉन्सन्ट्रेशन, जास्त TSS असतो, तर बाहेर जे दव धुकं साचलेलं असतं ते त्याच्यात कुठलंही साल्ट नसतात, त्यामुळे जास्त कॉन्सन्ट्रेशनकडनं लोअर कॉन्सन्ट्रेशनकडे मण्यामधील साखर बाहेर पडायचा, मण्यामधील द्रव पदार्थ बाहेर पडायचा प्रयत्न करतो. त्याच ठिकाणी जर आपण साखरेचं द्रावण त्यावरती फवारलं तर काही प्रमाणात तिथला TSS देखील दव धुक्याचा जो TSS आहे तो देखील आपण वाढीस नेतो आणि त्या ठिकाणी एक बॅलन्स करून तिथं मण्याच्या आतील द्रावण शुगर ही बाहेर येणार नाही. तर शुगरचा देखील एक प्रयोग तुम्ही नक्कीच ह्या वातावरणामध्ये करू शकता. ज्या ठिकाणी 12-15 किंवा जे बाग 90 ते 100 दिवसाच्या पुढे आहे त्या ठिकाणी शुगर 1 ते 1.5 किलो 2 किलोपर्यंत घेऊन तुम्ही एक फवारणी करू शकता. तर अशा पद्धतीनं क्रॅकिंगच्या पासून आपल्या बागेचं संरक्षण तुम्ही करू शकता. दुसरी गोष्ट आहे, तुमच्या बागेमध्ये डावणी आणि करपा मोठ्या प्रमाणामध्ये वाढीस लागू शकतो. मागे आलेला डावणी हा कशाने जात नाही, तर तो डावणी जाण्यासाठी आपण म्हटलं होतं की डावणीग्रस्त पानं बागेच्या बाहेर काढून घ्या. आता आपण औषधं मारून त्या ठिकाणी डावणी कुठेतरी कोरडा झालेला वाटतो, कुठेतरी जळालेला वाटतो, परंतु असं दव धुकं असं वातावरण असेल तर त्या ठिकाणी मात्र तो पुन्हा फ्रेश रिफ्रेश, जसं आपण एखादा मोबाईल रिफ्रेश करतो, लॅपटॉप रिफ्रेश करतो, त्या पद्धतीने अशा ढगाळ वातावरणामध्ये तुमचा डावणी आणि करपा रिफ्रेश होणार आहे. त्या ठिकाणी पहिल्या 1 ते 35 दिवसामध्ये चांगला प्रोटोकॉल आहे. तुम्ही Grape Master ॲपमधील आपलं द्राक्षाचं शेड्यूल देखील वापरू शकतो. त्यासाठी Boardo आहे, वेगवेगळे सिस्टमिक औषध आहे. फुलाऱ्यातील तुमची बाग असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला स्कोर आणि ॲमिस्टार त्याचाही स्प्रे तुम्हाला घेणं गरजेचं आहे. स्कोर ॲमिस्टार फुलाऱ्यामध्ये नक्की घ्या. त्याचबरोबर ज्या बागा 50 दिवसाच्या पुढे त्या ठिकाणी मात्र आपल्याला काही स्प्रे घेण्याला मर्यादा येत असतात, पण तरी देखील त्या ठिकाणी तुम्हाला रिवर्स किंवा स्टनर यासारखं लिक्विड असणारं औषध घेऊन 50 दिवसाच्या पुढे तुम्ही फवारणी करू शकता. एक्सपोर्टची बाग असेल तर तुम्हाला रिवर्स तिथे चालणार आहे. रिवर्सचा तुम्हाला तिथे रेसिड्यू सापडू शकतो, परंतु तो बिलो लिमिट ऑफ क्वांटिफिकेशन किंवा बिलो लिमिट ऑफ MRL असणार आहे, त्यामुळे घाबरून जायचं कारण नाही. त्याचबरोबर तुम्ही कोसाईड अधिक गार्डियन असा एक स्प्रे घेऊ शकता. ज्या बागा पहिल्या 40 दिवसामध्ये आहे त्या ठिकाणी तुम्ही Z78 अधिक गार्डियन, M45 अधिक गार्डियन 40 याचाही वापर तुम्ही करून तुम्ही तुमच्या बागेतील डावणी आणि करपा हा 100% थांबवू शकता किंवा कंट्रोलमध्ये, नियंत्रणामध्ये आणू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही डावणी आणि करप्याचा प्रादुर्भावापासून आपली बाग नियंत्रणामध्ये आणायची आहे. तिसरी जी समस्या आहे ती म्हणजे भुरी. मागच्या आठवड्यामध्ये असणाऱ्या थंड आणि कोरड्या वातावरणामध्ये बऱ्यापैकी भुरीचा प्रादुर्भाव वाढीस लागला आहे. जमीन एका बाजूला भेगाडायला लागली आहे आणि एक प्रकारचा कोरडेपणा आणि थंड हवामान 20 डिग्रीच्या आत टेम्परेचर असेल तर त्या ठिकाणी भुरीला पोषक असं वातावरण तयार होतं. परंतु अशा ह्या ढगाळ हवामानात देखील भुरी वाढीला चालना मिळू शकते. त्यासाठी ज्या ठिकाणी भुरी नाहीये त्या ठिकाणी तुम्हाला सल्फर 1 ते 1.5 किलो SS चिमा किंवा ॲग्रोफॅब मशीननं तुम्हाला फवारणी करायची आहे. परंतु ह्या मागच्या आठवड्यात किंवा ह्या 2-3 दिवसामध्ये जर तुम्हाला भुरी कुठेतरी दिसत असेल, भुरी आलेली असेल तर इरॅडिकेट करण्यासाठी, त्या भुरीचा नायनाट करण्यासाठी तुमच्याकडे एक प्रभावी असं अस्त्र आहे, ते म्हणजे सल्फर 1 ते 1.5 किलो आणि पोटॅशियम बायकार्बोनेट म्हणजेच PBC 1 ते 1.5 किलो एकत्र घेऊन पुन्हा ते SS किंवा चिमा मशीनद्वारे, ॲग्रोफॅब मशीनद्वारे जर तुम्ही घेतलं, 1-1 किलो घेऊ शकता किंवा 1.5-1.5 किलो देखील घेऊ शकता आणि तुमची त्या नोझलची सेटिंग करून मण्यावरती डाग पडणार नाही अशा पद्धतीने जर तुम्ही स्प्रे घेतला तर आलेली भुरी घालण्यासाठी देखील सल्फर आणि PBCचा अतिशय प्रभावीपणे तुम्हाला उपयोग होऊ शकतो. परंतु अशा ह्या आणीबाणीच्या काळात जर तुम्ही बॅक्टेरियावरती डिपेंड राहिले, मित्रांनो आज सांगलीमध्ये 25-30 हजार एकरवरती बागा तुटल्या आहे, नाशिकमध्ये देखील 20-25 हजार एकरवरती बागा तुटल्या आहे. आकड्यामध्ये कुठेतरी कमी जास्त असू शकता, परंतु डावणीमुळे बागा तुटल्या आहे याचं हे सत्य मात्र तुम्ही कुठेही नाकारू शकत नाही. आणि ह्या आणीबाणीच्या काळामध्ये जर तुम्ही बॅक्टेरिया घेत बसले तर मात्र तुम्हाला पुन्हा कोणी वाचवायला येणार नाही. त्यामुळे तुम्हाला भुरी असेल तर तुम्हाला सल्फर PBC रामबाण उपाय, डावणी करपा असेल तर Boardo हा रामबाण उपाय. तुम्ही ह्या आपल्या प्रभावी अस्त्रांना विसरल्यामुळे आपण आपल्या शेतीमधला खर्च देखील वाढवतोय आणि आपल्या शेतीमधले प्रॉब्लेम देखील वाढवून घेत आहे, हे तुम्हाला पुन्हा एकदा कळकळीने मी सांगत आहे. चौथा प्रॉब्लेमकडे जाऊया आपण. ह्या ढगाळ हवामानामध्ये, पावसाळी वातावरणामध्ये आपल्याकडे वेलीवरती ताणतणाव, जसं आपण स्वेटर घातल्याशिवाय बाहेर पडत नव्हतो मागच्या आठवड्यामध्ये, त्याच पद्धतीनं वेलीला देखील एक प्रकारचा स्ट्रेस. काल परवा थंडी होती, आज परत ढगाळ हवामान आहे, उद्या परवा परत पाऊस पडणार आहे, तर नेमकं कशा पद्धतीनं झाड रेजिस्ट करणार, या सगळ्या परिस्थितीमध्ये कसे लढणार? तर एक प्रकारचा स्ट्रेस, जास्त एनर्जी झाडाला, जास्त स्टोरेज आपल्या वेलीला खर्च करावा लागतोय, वनस्पतींना खर्च करावा लागतोय आणि वेलीवरती अननेसेसरी, गरज नसताना अजैविक ताणतणाव, अबायोटिक स्ट्रेस येतो. आणि हा स्ट्रेस जर कमी करायचा असेल तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाणी नियोजन परफेक्ट पाहिजे, वापशावर पाणी नियोजन पाहिजे, जास्तीत जास्त मुळांना ओलावा मिळाला पाहिजे, अशा पद्धतीचं पाणी नियोजन आपलं झालं पाहिजे. दुसरी गोष्ट आहे आपल्याला पोटॅशचे स्प्रे घ्यायचे. पोटॅश स्प्रे घेताना त्याचबरोबर आपल्याला विपुल 13045 आणि अल्गामिट्सचे स्प्रे घ्यायचे आणि ॲस्कोफायलम नोडिसम चांगल्या प्रतीचं, चांगल्या क्वालिटीचं इम्पोर्टेड अल्गामिट्स, हे ग्रेप मास्टरनेच इम्पोर्ट केलेलं अल्गामिट्स नावाचं ॲस्कोफायलम नोडिसम हे स्ट्रेस कमी करण्यासाठी तुम्ही त्याचा नक्की वापर करा. ह्या थंडीमध्ये त्याचा तुम्ही वापर केल्यास तर तुमच्या बागेत जी अशक्त झाली, पिवळी पडली, पिंगट पडली तर वेलीवरचा पिंगटपणा देखील कमी होईल. जो स्टोमॅटा क्लोजिंग होतोय, अपटेक होत नाही, तर अपटेक करण्यासाठी स्टोमॅटा क्लोजिंगचं कार्य, चयापचय क्रिया, आपण झाडाचं फिजिओलॉजिकल काम व्यवस्थित करण्यासाठी ॲस्कोफायलम नोडिसमचे 2 ते 3 स्प्रे 13045मध्ये तुम्ही नक्की घ्या. थॉम्सन व्हरायटी असतील, इतर व्हरायटी क्रिम्सन किंवा ज्या इम्पोर्टेड नवीन व्हरायटी ज्यांना जे लागत नाही त्या व्हरायटी सोडून तुम्ही 10 ते 15 ppm जे देखील घेऊ शकता. क्रिम्सन ह्या व्हरायटीला मात्र तुम्ही 13045 आणि अल्गामिट्स असे स्प्रे देऊन ह्या आपल्या बागांना स्ट्रेसमधून बाहेर काढून पुन्हा पूर्ववत बागेचा जो स्पीड आहे फुगवणीचा तो कायम राखण्यासाठी, एकसारखा रंग येण्यासाठी, साईज होण्यासाठी, वजन मिळण्यासाठी, प्रकाशसंश्लेषण क्रिया चांगली होण्यासाठी, आपल्या बागाची काळोखी टिकून राहण्यासाठी आणि वेलीचा परफॉर्मन्स चांगला होण्यासाठी ॲस्कोफायलम नोडिसमचा वापर करून आपण आपल्या बागेतील ताणतणाव नक्कीच कमी करू शकता. तर मित्रांनो, अशा ह्या ढगाळ वातावरणामध्ये आणि पुढे येणाऱ्या पावसाच्या अडचणीमध्ये तुम्ही अशा पद्धतीनं ह्या चार समस्येवरती प्रत्येक शेतकऱ्याला काम करणं अतिशय अतिशय महत्त्वाचं आहे. मित्रांनो, अजूनही तुम्ही Grape Master app download केलं असेल तर Grape Master app तुम्ही डाउनलोड करून तुमच्या बागेचा छाटणी तारीख टाका, तुम्हाला संपूर्ण नियोजन तिथे तुम्हाला मिळणार आहे. त्याचबरोबर तुमच्या बागेतील फोटो काढून देखील आम्हाला नक्की पाठवा आणि अशा पद्धतीनं आपल्या बागेचं संरक्षण करा. धन्यवाद.